नमस्कार. सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन प्रियाच्या खोलीत शिरलेला असतो. तिथे शोधाशोध केल्यानंतर आता अर्जुनला एक गाठोडं सापडतं. त्या गाठोड्यामध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन ते गाठोडं उघडतो आणि त्यात अर्जुनला सायलीच्या लहानपणीचा फोटो मिळतो. अर्जुन तो फोटो पाहून एकदम अवाक होतो, कारण तो फोटो मिसेस सायलींचा असल्यामुळे अर्जुनच्या मनात नाना प्रकारचे विचार येतात. हा फोटो खरंच या प्रियाकडे कसा काय? कारण प्रियाच्या गाठोड्यामध्ये प्रियाचाच फोटो हवा ना. आणि अशातच आता थेट आणखी एक फोटो खाली दबलेला असतो. तो फोटो थेट अर्जुनने काढलेला असतो आणि लगेचच अर्जुनला कळतं की हा एक फोटो मिसेस सायलींचा आहे आणि दुसरा फोटो या प्रियाचा आहे. आता ते प्रियाचं सगळं सामान घेऊन अर्जुन किल्लेदारांच्या घरात पोहोचलेला असतो. तिथे गेल्यावर अर्जुनने ते गाठोडं किल्लेदारांच्या घरात असलेल्या रविराज आणि प्रतिमासमोर उघड केलेलं असतं. त्यावेळेला रविराज आणि प्रतिमा बोलू लागतात, अर्जुन काय चाललंय हे सगळं? काय आहे गाठोडं, कसलं आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हे गाठोडं प्रियाचं आहे, जी तन्वी बनून तुमच्या या घरात राहत आहे, तुमची मुलगी बनून. मला तर वाटतंय ती तुमची मुलगी नाहीच आहे, तिचा आणि तुमच्याशी काहीच संबंध नाही आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, अर्जुन काय बोलतोयस तू हे? तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो सिनियर, मला कळतंय, पण जेव्हा तुला कळेल ना की या प्रियाने तुला फसवलंय, त्यावेळेला तू काय करणार हे पाहायचं आहे मला. आता मात्र खूप मोठा प्रश्न रविराज यांच्यासमोर निर्माण झालेला असतो की अर्जुन जर असं म्हणत असेल तर त्याच्या बोलण्यामध्ये नक्कीच तथ्य असणार आहे. त्यामुळे आता अर्जुनने स्पष्टपणे रविराजला म्हटलेलं असतं, जास्त विचार करू नका सिनियर, आत्ताच्या आत्ता या गाठोड्यामध्ये काय आहे हे तपासा. आणि लगेचच आता रविराज ते गाठोडं ओपन करतात तर त्यात तन्वीचा फोटो असतो लहानपणीचा, म्हणजेच सायलीचा. आता हे पाहून रविराज एकदम अवाक होतात आणि दुसरा फोटो पाहून रविराज आणखीनच अवाक होतात. रविराज म्हणत असतात, म्हणजे सायली हीच खरी तन्वी आहे? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, हो सिनियर, हेच खरं आहे की मिसेस सायलीच तुझी मुलगी तन्वी आहे. त्यावर प्रतिमा म्हणत असते, काय, माझी तन्वी सायली आहे? अशातच आता अर्जुन म्हणत असतो, हो प्रतिमा आत्या. आणि अशातच आपण पाहतोय आता मागून अचानकपणे प्रिया बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, अर्जुन काय करतोयस तू हे? तुला हे सगळं दाखवून काय सिद्ध करायचं आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, तुझा खोटेपणा, तू आत्तापर्यंत आम्हा सगळ्यांना अंधारात ठेवून तन्वीचं नाव घेऊन या घरात शिरलीस ना, पण लक्षात ठेव, तुला या घरात आणण्यामागे ज्याचा कोणाचा हात असेल ना तोही वाचणार नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर कोपऱ्यात उभा असलेल्या या नागराजला खूपच टेन्शन येतं, कारण अर्जुन जे म्हणाला त्यातून हे सिद्ध होऊ शकतं की निश्चितच प्रियाला मी या घरात तन्वी म्हणून आणलं आहे. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, अरे अर्जुन जाऊ दे ना, सगळं काही नीट झालंय ना, मग या प्रकरणामध्ये आपल्याला पोलीस केस वगैरे नको. त्यावर रविराज म्हणत असतात, अरे नागराज चक्क तू म्हणतोयस की पोलीस केस वगैरे नको. अरे पण नागराज, पोलीस केस केलीच पाहिजे, नाहीतर आपलं नाव उद्या कोणीही घेणार नाही की आपण त्या लोकांना मदत केली नाही म्हणून. अर्जुन म्हणत असतो, अय नागराज, तुझ्या काही गोष्टी माझ्या कानावर आल्या आहेत, बघ तुझा कसा माज उतरवतो मी. त्यावर लगेचच आता नागराजला अशा भाषेत बोलल्यामुळे अर्जुनला थेट सिनियर म्हणजेच रविराज म्हणत असतात, काय रे अर्जुन, काय झालंय काय तुला, असं का बघतोयस तू? त्यावर अर्जुन म्हणत असतो, सिनियर, तुझा हा भाव आहे ना नागराज, हाच या षडयंत्रामागचा सूत्रधार आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, म्हणजे? आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये रविराजला नागराजच्या बाबतीतलं सगळं सत्य अर्जुनने सांगताच रविराज भडकतात आणि म्हणत असतात, काय एवढं सगळं षडयंत्र या नालायकाने केलं, आता मात्र याला सोडणार नाही मी. आणि लगेचच आता रविराज नागराजवर धावून जात असतात. त्याच वेळेला सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी थांबा, या तथ्यामध्ये किती तथ्य आहे ते आपल्याला कळून घ्यायचं गरजेचं आहे. त्यावर मात्र रविराज म्हणत असतात, काय बोललीस तू, मला काहीच कळलं नाही, पुन्हा एकदा बोल. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, पुन्हा एकदा बोलायची गरज नाहीये, मला तिचं म्हणणं कळलंय. ती असं म्हणते की माझा नवरा किती नालायक आहे हे तुम्हाला माहिती नाहीये. आणि तेवढ्यात सुमन म्हणत असते, नाही वहिनी, मला असं नाही म्हणायचं आहे. आणि अशातच आता तिथे प्रिया आलेली असते. प्रिया म्हणत असते, बाबा काय चाललं हे, तुम्हीच हे सगळं थांबवू शकता. आणि अशातच रविराज म्हणत असतात, तू तर आधी मला बाबा म्हणू नकोस, कारण मला कळून चुकलं आहे की तुझा माझा काहीच संबंध नाहीये. एकतर तू उल्लू बनवून आमच्या या घरात राहत होतीस माझ्या त्या हरवलेल्या मुलीचं नाव घेऊन, पण लक्षात ठेव, माझी ती मुलगी आता मला सापडली आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून तर माझी स्वतःची मुलगी तन्वी म्हणजे सायली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे त्या सायलीचं भवितव्य एकदम ब्राईट आहे आणि मी आता त्यांच्यासमोर लाईट आहे. अशातच आता प्रतिमा म्हणत असते, लाज कशी वाटली नाही तुला तिचं नाव घेताना, आम्हाला फसवून तू चक्क आमच्या बाबतीतलं. तेवढ्यात प्रिया म्हणत असते, हो हो मला कळतंय, पण मी जे काही केलंय ते उगाचच केलेलं नाहीये, मला या सगळ्या प्रकरणामध्ये गुंतवण्यात आलं आहे.
आणि मी जर हे केलं नसतं तर मला ठार मारण्यात आलं असतं. त्यामुळे प्लीज मला कोणतीही शिक्षा देऊ नका, मी गपचूप तुमच्या सगळ्या आयुष्यातून निघून जाईन. त्यावर प्रतिमा म्हणत असते, तुला शिक्षा देऊ नये असं तू म्हणतेस, पण कशावरून तू पुन्हा कोणालाही असल्या प्रकारचा त्रास देणार नाहीस? त्यावर रविराज म्हणत असतात, अगदी बरोबर बोललीस तू प्रतिमा, आता तर तुला 100%च उत्तर देणार मी, बघ काय करतो. आणि अशातच आता रविराजने प्रियाचा हात धरत म्हटलेलं असतं की तुला शेवटचं धरतोय मी, हे गोष्ट लक्षात ठेव. यापुढे जर कोणाच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा अंधार करण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझ्या आयुष्यामधला प्रकाश खूप कमी होऊन जाईल आणि मग तुला खूपच पश्चाताप वाटेल. त्यावर प्रिया हो असं म्हणते. आणि अशातच आता थोडा वेळ गेलेला असतो. शेवटी अर्जुनने सायलीला फोन करून सांगितलेलं असतं, मिसेस सायली तुमच्यासाठी खूपच मोठी आनंदाची बातमी आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर नेमकं काय आहे सांगा ना पटकन, मलाही खूप उत्सुकता लागली आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, कसं आहे ना मिसेस सायली, कधी काही थोडा कळ सोसावी लागते, त्यानंतर आपल्याला कळलं तर खूप जास्त बरं वाटतं. तेवढंच आपण पाहतोय आता थेट रविराज म्हणत असतात, अर्जुन थांब, तू काही सांगू नको तिला, मलाच तिला आता प्रतिमा सकट सरप्राईज द्यायचा आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो सिनियर, हा हक्क आणि हा अधिकार फक्त तुझा आहे. तुला पहिल्यांदा कळलं आहे की तुझी तन्वी ती आहे, तर तुला तिला पाहायचं असेल ना, चल चल आटप पटकन, या प्रियाला तर मी आता पोलिसात देऊनच पुढे येतो. आणि अशातच आता प्रतिमा आणि रविराज सायलीला भेटण्यासाठी आतुर झालेले असतात. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, खरंच रविराज आणि प्रतिमा यांच्या मनासारखं होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.